तुमच्या हातात काय आहे?
कोनपट्टी.
हां, ओके. आता कोनपट्टीनी तुम्ही लघुकोन करून दाखवा.
लघुकोन.
ओके. काटकोन बनवून दाखवा.
काटकोन. काटकोन.
काटकोन किती अंशाचा असतो रे काटकोन?
90.
90 अंशाचा. आता विशाल कोन करून दाखवा.
विशाल कोन.
Very good. Shravani, पंचकोन तयार करून दाखव.
पंचकोन.
Very good. उदय, आयत तयार करून दाखव. झालं की नाही? पटकन. किती वेळ लावतो रे? पकड त्याला फक्त. Very good. काय तयार केला?
आयत.
आयताच्या समोरासमोरील बाजू कशा असतात? समान असतात, सारख्या असतात. हो, सेम असतात. Very good. Mustafa, तू कोणती आकृती तयार करतोयस?
षटकोन.
ओके, नीट बस. हां, षटकोनाला किती बाजू आहेत रे?
6.
6. 6 बाजू, 6 कोन. श्रावणी, तू कोणती आकृती तयार करतेस?
चौरस. चौरस.
चौरसाला किती बाजू आहेत?
4.
कोन किती आहेत?
4.
चारी बाजू कशा आहेत?
समान.
उदय, तू कोणती आकृती तयार करणार आहेस? Very good. त्रिकोणाला किती कोन आहेत?
3.
बाजू किती आहेत?
3.
म्हणून याचं नाव काय आहे?
त्रिकोण.
Very good.